संत तुकाराम नगर येथे दारासमोर माती का टाकली, पाणी का टाकली अशी कुरापत काढून जबरी मारहाण केल्याची घटना दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साडेआठ वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून बावन्न मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे. बीड शहरातील संत तुकाराम नगर या ठिकाणी माती दारात का टाकली व फिर्यादीस म्हणाले की तू आमच्या दारामध्ये माती का टाकली, तुम्ही माझ्यासमोर पाणी का लावले असे कुरापत काढून घरात घुसून फिर्यादीस चापटाने मारहाण केली व घराबाहेर ओढत घराच्या समोर अंग अंधारात नेऊन फिर्यादीस खाली पाडले. तसेच शिवीगाळ करत एकाने फिर्यादीच्या अंगावर बसून तोंड दाबले व नरडे दाबले, तसेच हात धरले आणि लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच फिर्यादीच्या केसाला धरून चापटाने मारहाण केली. तसेच चटणी टाकून मारू अशी जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी म्हणून फिर्यादी आशा सचिन ढेपे वय चाळीस वर्ष यांच्या फिर्यादीवरून सखुबाई जेठे, त्यांची मुलगी शिवकन्या व अन्य तिघांच्या विरोधामध्ये कलम तीनशे सत्तावीस, चारशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास भादवीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस हे करत आहेत.